श्री स्वामी समर्थ. मनावर कंट्रोल आणण्यासाठी वीस प्रभावी उपाय. एक, ध्यान करा. नियमित ध्यान करण्यामुळे मन शांत आणि स्थिर होते. दोन, प्राणायाम करा. श्वासावर नियंत्रण ठेवण्याचा सराव करा, ज्यामुळे ताण कमी होतो. तीन, स्वतःला स्वीकारा. तुमच्या स्वतःसंबंधी असलेले नकारात्मक विचार दूर करा आणि आत्मसाक्षात्कार करा. चार, सकारात्मक विचार करा. नकारात्मक विचारांना स्थान देऊ नका आणि सकारात्मक विचारांच्या दिशेने वळा. पाच, योगा करा. शारीरिक व मानसिक संतुलनासाठी योगाचे नियमित सराव करा. सहा, सकारात्मक व्यक्तीसोबत वेळ घालवा. तुमच्या आजूबाजूच्या सकारात्मक लोकांसोबत अधिक वेळ घालवा. सात, वाचन करा. प्रेरणादायक वाचनामुळे मनाची अवस्था सुधारते. आठ, वैयक्तिक ध्येय ठरवा. तुमचं लक्ष स्पष्ट ठरवा, जे तुम्हाला मानसिक स्थिरता देईल. नऊ, समय व्यवस्थापन. रोजच्या कामांचा योग्य वेळेत पूर्ण करा, जेणेकरून मानसिक ताण कमी होईल. दहा, मन शांत ठेवण्यासाठी गाणी ऐका. हलकी शांत गाणी ऐकणे मनावर शांतता आणते. अकरा, आध्यात्मिक प्रॅक्टिस करा. धार्मिक किंवा आध्यात्मिक रीतिरिवाज जसे प्रार्थना किंवा मंत्रजप करा. बारा, स्मरणशक्ती सुधारण्याचे सराव करा. स्मरणशक्तीवर लक्ष केंद्रित करा आणि आपले विचार स्पष्ट ठरवा. तेरा, निसर्गाच्या जवळ जा. निसर्गामध्ये वेळ घालवण्याने मन शांत होते. चौदा, सतत शिकण्याचा प्रयत्न करा. नवीन गोष्टी शिकणे आणि शिकवणी मिळवणे आपला मानसिक दृष्टिकोन खुला ठेवते. पंधरा, सपोर्टिव्ह नेटवर्क बनवा. एक विश्वासू मित्र किंवा कुटुंब सदस्य असावा, जो तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो. सोळा, उत्तम आहार घ्या. योग्य आहार तुमच्या मानसिक स्वास्थ्याला पोषण देतो.
सतरा. व्यायाम करा. शारीरिक व्यायाम मानसिक ताण कमी करतो आणि मनाला ताजगी देतो. अठरा. ताण कमी करण्याचे तंत्र शिकून घ्या. उदाहरणार्थ, गहन श्वास घेत राहणे किंवा मेडिटेशन. एकोणावीस. उमरानुसार ध्येय ठरवा. तुमच्या वय आणि स्थितीनुसार प्रगती करण्याचे ध्येय ठरवा. वीस. आपल्या भावना समजून घ्या. आपल्या भावना आणि विचारांना समजून त्यांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करा. या उपायांच्या नियमित सरावाने तुम्हाला मनावर अधिक नियंत्रण ठेवता येईल आणि मानसिक शांती मिळवता येईल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवावे आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया एक नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.